तुमच्यासाठी एक मोठी बातमी, लाडक्या बहिणींच्या हप्त्यासाठी सरकारनं आदिवासी विकास खात्याच्या निधीवर पुन्हा डल्ला मारलाय. लाडक्या बहिणींसाठी 335 कोटी 70 लाख रुपयांचा निधी महिला आणि बालविकास खात्याकडे वळवण्यात आलाय. हा निधी लाडक्या बहिणींना मे महिन्याच्या हप्त्यापोटी दिला जाणार आहे. बहिणींच्या बँक खात्यात दरमहा 1500 रुपये जमा करताना सरकारची चांगलीच दमछाक होऊ लागली. त्यामुळे मागासवर्गीय आणि आदिवासींसाठी कल्याणकारी योजना आखणाऱ्या सामाजिक न्याय आणि आदिवासी विकास खात्याचा निधी वळवावा लागतोय. आदिवासी विकास खात्यातून आता प्रत्येक महिन्याला असा निधी वळता केला जाणार असल्याचं समजतंय. आदिवासी विकास विभागावर हा अन्याय आता लाडक्या बहिणींसाठी म्हणून केला जातोय. आत्ताची ही सगळ्यात मोठी बातमी आहे. लाडक्या बहिणींच्या हप्त्यासाठी म्हणून सरकारनं आदिवासी विकास खात्याच्याच निधीवर पुन्हा एकदा डल्ला मारलाय. लाडक्या बहिणींसाठी आदिवासी विकास खात्याचे 335 कोटी 70 लाख रुपये वळते केले जाणार आहेत. महिला आणि बालविकास खात्याकडे हा निधी वळवण्यात येतोय. हा निधी लाडक्या बहिणींना मे महिन्याचे जे 1,500 रुपये द्यायचे त्यासाठी म्हणून वळता करण्यात आलाय. लाडक्या बहिणींच्या निधीसाठी म्हणून सरकारची पुरती दमछाक व्हायला लागलेली आहे. मागासवर्गीय आणि आदिवासींसाठी कल्याणकारी योजना ज्या सामाजिक न्याय आणि आदिवासी विकास खात्यात राबवल्या जातात त्याच खात्याचा निधी अर्थात आदिवासींच्या हक्काचा निधी हा आता लाडक्या बहिणींसाठी वळता केला जातोय. बरं, हा पहिल्यांदाच नाही तर यापुढेही अशाच पद्धतीनं हा निधी वळता केला जाणार आहे. दर महिन्याला अशा पद्धतीनं आदिवासी विभागाचा हा निधी लाडक्या बहिणींसाठी महिला आणि बालविकास खात्याकडे वळता केला जाणार आहे. त्यामुळे आदिवासींसाठी कल्याणकारी योजना राबवण्यासाठी जो निधी आवश्यक आहे तो थेट लाडक्या बहिणींसाठी म्हणून सरकार वळता करतंय. आणि या माध्यमातून पुन्हा एकदा आदिवासींवर अन्याय केला जातोय. थेट जाऊयात आमच्या प्रतिनिधी रुपाली बडवे यांच्याकडे. रुपाली, लाडक्या बहिणींसाठी म्हणून आदिवासींवरच थेट आता अन्याय केला जातोय.
सरकारचा खरं तर हा महत्वाकांक्षी खरं तर ही योजना आहे ladki bahin yojana आणि याच अंतर्गामध्ये आपण पाहत आहोत की दर महिन्याला लाडक्या बहिणींना 1500 रुपये दिले जातात. मात्र हे निधी देत असताना सरकारची दमछाक होताच आपल्याला अनेक वेळा खरं तर पाहायला मिळालेलं आहे. मात्र सरकारच्या वतीने कायम हे सांगितलं गेलेलं आहे की आमच्याकडे पुरेसा निधी आहे आणि आम्ही दर महिन्याला सगळ्याच महिलांना अशा पद्धतीचा निधी वितरित करू. मात्र मागच्या काही महिन्यांमध्ये आपण जर बघितलं तर आदिवासी विकास विभागातून खरं तर आता ही दुसरी वेळ आहे की त्यांना निधी वर्ग केला जात आहे. आपण बघतो की अर्थसंकल्पामध्ये जो निधी वितरित केला जातो त्या सगळ्या अनुषंगाने आदिवासी विकास विभागाला तो निधी आलेला आहे. त्याच विभागातून एप्रिल महिन्यामध्ये सुद्धा आणि मे महिन्यामध्ये सुद्धा लाडकी बहीण योजनेसाठी खरं तर महिला व आर्थिक विकास महिला विभागाकडे खरं तर हा निधी जो आहे तो वितरित केला जात होता. आणि अशाच पद्धतीचा जो GR आहे तो काल देखील खरं तर या ठिकाणी समोर आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि आपण पाहत आहोत की आता जो आदिवासी विकासामधून जो निधी वर्ग केलेला आहे त्याची रक्कम जरी आपण बघितली तर ती सुद्धा फार मोठी आहे. 335 कोटी 70 लाख रुपयांचा जो निधी आहे तो आता लाडक्या बहिणींसाठी महिला विभागाकडे वर्ग केला जाणार आहे आणि त्यासाठीचा GR खरं तर आता निघालेला आहे. तर आपण पाहत आहोत की सरकारच्या या महत्वाकांक्षी योजनेसाठी, प्रकल्पासाठी आपण पाहत आहोत की वेगवेगळ्या विभागातून हा जो निधी आहे तो महिला विकास विभागाकडे खरं तर वर्ग केला जातो. त्याच्यामुळे कुठे सरकारची तारे.
ठीक रुपाली, अगदी बरोबर आहे, आदिवासी विभागावर हा अन्याय केला जातोय आणि तब्बल 335 कोटी 70 लाखांचा हा निधी वळता करण्यात आलेला आहे. धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी.